Hello guys, wow wishes to all my dear students on the occasion of Diwali festival. विद्यार्थी मित्रांनो, दिवाळी सणाच्या सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली सण जरी असला तरी सुद्धा आपण इंग्रजीत शिकणं थांबवत नाही. बघा, इथं आज काय क्लास काय आहे? एकदम बेसिक इंग्लिश का, एकदम बेसिक. आता कालच्या भागामध्ये आपण बघितलं बघा, पूर्ण स्वर बघितले, पूर्ण व्यंजन बघितले आणि त्याचा उच्चार काय करायचा हे आपण शिकलेले आहोत. I am doing humble request all my dear students, please go bottom of English. तुम्ही अगोदर काय करा, एकदम इंग्रजीचं जे मूळ आहे ना, मूळ, तिथून सुरुवात करा. बरेच मुलं म्हणतात, सर मी चौथी पाचवीला गेलो, मला इंग्रजी येत नाही. अरे बाळा, तुझं बेसिक पक्क नाही ना. बेसिक पक्क पाहिजे असेल तर माझी व्हिडिओ बघायची एकदम सुरुवातीपासून, एबीसीडी पासून. पहा, हॅपी दिवाळी इथे लिहिलं मी, we learn English, आम्ही इंग्रजी शिकतो, इंग्लिश गुरु आळणे सर. मी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील विषयाला आपण सुरुवात करूया. बघा काय पण बेसिक, पण त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, इंग्रजी येत नाही सर, काय येत नाही? कारण तुमचे पालक तुमच्याकडे लक्ष देत नाहीत असं असेल का? पहा मी सांगतो, रिकाम्या पोटाला आपली आई आठवते. रिकामं पोट असेल तर कोण आठवते आपल्याला? आई आठवते. आणि रिकाम्या खिशाला कोण आठवतंय? आपला बाप आठवतो. म्हणून या जगात आपल्या वडिलापेक्षा मोठं कोणी नाही आणि आणि आईपेक्षा महत्वाचं या दुनियात कोणी नाही. भूक लागली तर कोणाची आठवण येते मुलांना? आईची येते. म्हणून विश्वास आपल्या बापावर ठेवा, विश्वास आपल्या बापावर ठेवा आणि प्रेम आपल्या आईवर करा. ना कधी धोका होईल ना कधी आपलं मन तुटेल. म्हणून आपले आई वडील जे सांगतात ना, ते काय वाईट सांगतात तुम्हाला? नाही. माझा प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं ना, every parents wants my child speak English. Hi sir, प्रत्येकाला वाटतं ना, प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या मुलाला इंग्रजी आलं पाहिजे. आपल्या आपल्या लहान मुलांसाठी आपले आई वडील असे तळहात तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्या लेकरांना जपतात. मला पण कालचं एक दिवाळीचं एक वाईट गोष्ट वाटली. एक मुलगा आहे आणि त्याचे आई वडील एका पत्राच्या खोलीत राहतात आणि मुलानं मस्त बापाच्या जागेवर बांधले छत आणि छताच्या घरात त्याची बायको काय करते? तळवते. काय तळवते? लाडू चिवडा चकल्या. काय तळवते? लाडू चिवडा चकल्या. आणि शेजारच्या पत्राच्या खोलीत बसून माया मोजतात घरातील पत्राच्या नाल्या. काय मोजतात? नाल्या. का रे? अरे या येड्यानं त्या मायापाला भाकर सुद्धा देत नाही, म्हणून मला त्याचा राग आला. मला अरे काय अवस्था बाबा. हे म्हणले कोणा इथं राहते मोठं पोरं इथं राहते, मस्त छत टाकले घरामध्ये, रंग काय संगमरवरी फरशी, आणि मला तिकडे नवरा बायको तिकडे तळून खायचं आणि माया पण तिकडे वाशाला. अरे मग पोरगं मला काय आणून देते का? म्हणजे इथपर्यंत बेकारच्या अवस्थे अवस्थेत ठेवणारे हलकट पोरं आहेत असं मला वाटतंय. म्हणून मित्रांनो, या जगामध्ये पैसा कमवा, पण आई वडिलांच्या आई वडिलांना या दिवाळीच्या सणामध्ये घासात घास द्या.
असं मी तुम्हाला विनंती करतो. चला तर आपण सुरुवात करूया मित्रांनो, की मी तुम्हाला या ठिकाणी काय सांगणार आहे मित्रांनो. तर इथं पहा, सोपे सोपे शब्द आहेत आणि त्या शब्दापासून आपल्याला वाक्य कसे तयार करायचे आणि त्याचे अर्थ काय. आता बघा इथं पहा, I, I म्हणजे कोण रे? मी. I am a teacher. Yes, I am a teacher. Also my best teacher. आता इथं माय आलं, my best teacher is Wagh sir, असं आपण बोलू शकतो. आय म्हणजे काय? मी. म्हणजे आपण आयवरच मी माझ्या मुलांना जर मी सांगितलं ना, मुलांनो आयवरचे वाक्य करा, तर आयवरचे ते पाच पन्नास सहज वाक्य करतात. वय किती? सात आठ वर्ष. म्हणून तुम्हाला पण मित्रांनो इंग्रजी शिकायचं असेल तर शंभर टक्के फॉलो करा. बघा इथं आता यू, यू म्हणजे काय? तू किंवा तुम्ही. आता एक जर असेल, you are student, you are very brilliant student, एक असेल आणि अनेक असतील तर you are all my dear students. You are म्हणजे तुम्ही. आता हे काय करायचं? यू असेल, आपण अनेक असतील तरी सुद्धा आपल्याला यू घ्यायचं आहे, एक असेल तरी सुद्धा आपल्याला यू घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. नंतर मला, please give me pen, please give me pen, मला पेन द्या. मी म्हणजे मला, पण त्या ठिकाणी काय आलं? प्लीज गिव्ह मी. मी आलं की समजून घ्यायचे आपण, मी म्हणजे मला. असे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कमेंटमध्ये वाक्य करा, मला पाठवा, चुकलं तर मी सांगायला तयारच आहे. पुढे बघा, he, he is a policeman. He म्हणजे तो, बरोबर आहे ना, तो पोलीसवाला आहे. किंवा he is a teacher, he is a housewife, he is a tailor, he is a carpenter, he is a driver, he is a काय म्हणा मेकॅनिक, ही इंजिनियर, डॉक्टर. तुम्हाला जे जे येईल ना तेवढं लिहा आणि त्या शब्दाची प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. मी तुम्हाला मित्रांनो एवढं क- कळकळीनं का सांगतो प्रॅक्टिस करा म्हणून, कारण मला वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यानं इंग्रजी बोललं पाहिजे आणि न चुकता, विदाऊट काय, without mistake speak English fluently. पहा आता she, she is a beautiful girl होईल ना, she is a student, she is a housewife, काय पण होतंय. ती म्हणजे जेव्हा एखादी स्त्रीलिंगी असताना आपण एखादी अं, स्त्री स्त्री असो किंवा मुलगी असो, जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपल्याला शी वापरायचं आहे, मुलगा असेल तर आपल्याला ही वापरायचं आहे, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी छोट्या छोट्या वाटतात, सर आम्हाला येते हो, अहो येते हो, पण मी का घेतो हे? कारण माझे छोटे छोटे मुलं आहेत ना, लहान लहान बाळ, त्या बाळांना कळत नाही ही म्हणावं का शी म्हण. सांगितलं मी आता, मुलगा असेल तर ही म्हण बाळा आणि मुलगी असेल तर शी म्हण. आता पहा दे, आता दे म्हणजे काय? तो, ती, ते, अनेक होते ना. They are very, they are very काय पण घ्या, काय घेतात तुम्ही सांगा बरं. They are very म्हणजे काय? ते फार काय आहेत, हुशार मुले आहेत. They are very brilliant student. म्हणजे एकाला बोललो का मग? नाही, अनेक असतील तर त्या ठिकाणी आपल्याला दे घ्यायचं आहे. नंतर वी, वी म्हणजे आम्ही. आता पहा, आय म्हणजे मी, बरोबर आहे. आय म्हणजे मी, परंतु वी म्हणलं की त्या ठिकाणी अनेक जणांचा समूह येतो, तेव्हा आपल्याला वी घ्यायचा आहे. मित्रांनो घाबरू नका, सर we आणि अरे आय म्हणजे त्यामध्ये आला, मी सुद्धा त्यामध्ये आलो. वी म्हणजे आम्ही, म्हणजे मी सुद्धा आणि अनेक जण असतील तर आपल्याला वी घ्यायचंय. We are players, आम्ही खेळाडू आहोत, आहे का नाही. We are students, we are teachers, we are काय पण घ्या आणि वाक्य करा, प्रॅक्टिस करा. पुढे पहा, it. It म्हणजे काय? ते. It is a pen. आता इट म्हणजे काय? ते. जेव्हा एखादी निर्जीव, अं, एखादी निर्जीव वस्तू, निर्जीव ज्यामध्ये जीव नाही ना, त्याला आपण इट घ्यायचं, बरोबर आहे. इतकं एवढं समजलं तरी तुमच्या लक्षात येईल की it is a pen, it is a tree, काय पण आपण तुम्ही वाक्य बोलून मित्रांनो तुम्ही ते, अं, करू शकता, वाक्य तयार करू शकता. आता धिस, धिस म्हणजे काय सर? This म्हणजे हा, ही, हे. धिस कशाला म्हणायचं आणि दॅट कशाला म्हणायचं? पहा, दोन्ही पाहिजे. आता धिस आणि that. This म्हणजे हा, एखादी वस्तू जवळ पाहता, हे this is a pen. मी काय बोललो? This is a blue pen, this is a black pen, this is a red pen. काय बोललो, का बोललो बरं धिस? धिस म्हणजे जेव्हा एखादी वस्तू आपल्या जवळ असते त्याला आपण धिस म्हणतो. हा, आता पहा, that is a fan, that is a T V, that is a gate, that is a door, that is a window, that is a tree, that is a watch. काय पण बोला. म्हणजे जेव्हा एखादी वस्तू दूर दूर लांब असेल, लांब दाखवायला, हा दॅट म्हणजे जेव्हा एखादी वस्तू लांब असते त्यावेळेस आपल्याला मित्रांनो दॅट घ्यायचं, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, हिज. आता हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. आता हिज म्हणजे त्याला कशी वस्तू, त्याचा. This is his sister, she is नाही, शी is his sister म्हणजे काय, ती त्याची बहीण आहे. ही, अं, आता he is नाही, दे इज किंवा दे. आता जेव्हा आपण, अं, आदरार्थी बोलतो ते, ते they are his father म्हणजे ते त्याचे वडील आहेत. अशा प्रमाणे आपल्याला हिज घ्यायचं आहे. आता हर म्हणजे तिला, प्लीज गिव्ह, अं, एखादा हर म्हणा तिला, हर म्हणजे काय, तिला एखादी वस्तू तिला दे बरं, कसं बोलणार मला कमेंटमध्ये सांगा. ही पेन तिला दे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. नंतर पहा हिम, हिम म्हणजे त्याला. Please give him hundred rupees. काय बोललो मी? Please give him hundred rupees, कृपया त्याला शंभर रुपये द्या. इथं पहा देम, आता त्याला म्हणू आपण, हिम म्हणजे त्याला, पण त्यांना, त्यांना कसं अनेक, जेव्हा आपण अनेक मुलांना बोलतो ना, अरे call them here, call them here म्हणजे काय, त्यांना इकडं बोला. आणि दोज म्हणजे तो, त्या किंवा ती. Those are close friends, those are close friends म्हणजे काय, दोज म्हणजे ते अनेक, ते, अं, ते अं, एकदम क्लोज फ्रेंड आहेत. म्हणजे those are those are brilliant students असं पण आपण म्हणू शकतो. मित्रांनो, एकदम सोपी सोपी वाक्य आहेत आणि अशा प्रकारचे आपल्याला वाक्य घेऊन प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस नाही केली तर काय करणार? दे रे हरी पलंगावरी असं तर होतच नाही मित्रांनो. प्रत्येकाला परीक्षा जवळ, देवा मला पास कर. अरे बाबा, देव काय म्हणते? अरे अरे गाढवा, अभ्यास कर आणि इंग्रजी यायची ना, मग प्रॅक्टिस कर. प्रॅक्टिस करायची तर हा अशी व्हिडिओ बघ, बेसिक पासून व्हिडिओ बघ. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर, व्हिडिओ आल्यानंतर आपल्या जवळच्या लहान लहान मुलं जर असतील, मित्र मित्र परिवार किंवा स- नातेसंबंधातले, त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye. Happy Diwali once again. Thank you.